डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे आपल्या समोर सादर करतोय गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. कधी भेटेल, कसा भेटेल, का आणि कुठे भेटेल, कधी भेटेल, कसा भेटेल, का आणि कुठे भेटेल हे सांगता येत नाही. का कुणास ठाऊक त्याच्या पापभिरू नजरेला माझा विश्वास वाटत असतो. का कुणास ठाऊक त्याच्या पापभिरू नजरेला माझा विश्वास वाटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. श्यामची आई वाचताना मला तो पहिल्यांदा भेटला. श्यामची आई वाचताना मला तो पहिल्यांदा भेटला. तुमचाच मानसपुत्र तो माझ्या हृदयालाच खेटला. श्यामची आई वाचताना मला तो पहिल्यांदा भेटला. तुमचाच मानसपुत्र तो माझ्या हृदयालाच खेटला. नंतर मात्र गायब तो गायबच. नंतर मात्र गायब तो गायबच, त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. मग मात्र तुमचा श्याम श्याम सारखा वागला नाही. मग मात्र तुमचा श्याम श्याम सारखा वागला नाही. आजकाल मनातल्या मनात एखादा दुसरा हुंदका, आजकाल मनातल्या मनात एखादा दुसरा हुंदका दुसऱ्यासाठी फुटत असतो. आजकाल मनातल्या मनात एखादा दुसरा हुंदका दुसऱ्यासाठी फुटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो.
गुरुजी तुमचा श्याम पाहिला पहिलीच्या वर्गात रडत रडत दाखल होताना. गुरुजी तुमचा श्याम पाहिला पहिलीच्या वर्गात रडत रडत दाखल होताना, कोंडवाड्यात आल्याचा समज आणखीनच दृढ होताना, कोंडवाड्यात आल्याचा समज आणखीनच दृढ होताना. श्याम बावरला, श्याम सावरला, श्याम बावरला, श्याम सावरला, दाटलेला हुंदका त्यानं आवरला. त्याची नजर सांगत होती इथे सगळा राडा आहे. त्याची नजर सांगत होती इथे सगळा राडा आहे. जिथे नाव घातले तो शाळा नावाचा कोंडवाडा आहे. जिथे नाव घातले तो शाळा नावाचा कोंडवाडा आहे. त्याच्या नजरेतला तो अर्थ थेट माझ्या मेंदूला खेटत असतो. त्याच्या नजरेतला तो अर्थ थेट माझ्या मेंदूला खेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. पहिलीत दाखल होताना पुस्तकांचे ओझे गाठीशी होते. पहिलीत दाखल होताना पुस्तकांचे ओझे गाठीशी होते. केजी बीजीचे अनुभव श्यामच्या पाठीशी होते. केजी बीजीचे अनुभव श्यामच्या पाठीशी होते. श्याम शाळेत रमायचा, श्याम शाळेत दमायचा. श्याम शाळेत रमायचा, श्याम शाळेत दमायचा. माझ्याशी त्याचा दोस्ताना चांगलाच जमायचा. माझ्याशी त्याचा दोस्ताना चांगलाच जमायचा. त्याच्या नजरेत प्रश्न दाटले, प्रश्नांचे काहूर मनात उठले. त्याच्या नजरेत प्रश्न दाटले, प्रश्नांचे काहूर मनात उठले. त्याचा जीव कोड्यात असायचा, शिक्षकांचा इंटरेस्ट मात्र धड्यात असायचा. त्याचा जीव कोड्यात असायचा, शिक्षकांचा इंटरेस्ट मात्र धड्यात असायचा. अनुत्तरित प्रश्नांचे तरंग आजही मनात उठत असतो. अनुत्तरित प्रश्नांचा तरंग आजही मनात उठत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो.
विश्वास शोभुनी राहो, बलसागर भारत होवो. विश्वास शोभुनी.
श्याम सकाळी उठतो, सकाळी ट्युशन्स गाठतो.
श्याम सकाळी उठतो, श्याम सकाळी ट्युशन्स गाठतो, सहन होत नसतानाही डॅडी मम्मीसाठी सार रेटतो, डॅडी मम्मीसाठी सार रेटतो. श्याम सकाळी उठतो, सकाळी ट्युशन्स गाठतो, सहन होत नसतानाही डॅडी मम्मीसाठी सार रेटतो. श्याम क्लासेसला जातो, श्याम छंद वर्गाला जातो. श्याम क्लासेसला जातो, श्याम छंद वर्गाला जातो, श्याम संसार वर्गाला जातो. न कुरकुरता सगळं सगळं श्याम रेटत असतो. श्याम क्लासेसला जातो, श्याम छंद वर्गाला जातो, श्याम संस्कार वर्गाला जातो. न कुरकुरता श्याम सगळं सगळं रेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो.
बलसागर भारत होवो, विश्वास शोभुनी राहो. बलसागर भारत.
श्याम दहावी होतो, श्याम बारावी होतो, श्याम दहावी होतो, श्याम बारावी होतो, श्याम पदवीधारक होतो, श्याम पदव्युत्तर होतो. श्याम दहावी होतो, श्याम बारावी होतो, श्याम पदवीधारक होतो, श्याम पदव्युत्तर होतो, तरीही अपेक्षांच्या ओझ्यापुढे श्याम निरुत्तर होतो. तरीही अपेक्षांच्या ओझ्यापुढे श्याम निरुत्तर होतो. अपेक्षांचे ओझे वरचेवर वाढले जाते. अपेक्षांचे ओझे वरचेवर वाढले जाते. मिळालेले यशही अपयशाच्या यादीत पडले जाते. मिळालेले यशही अपयशाच्या यादीत पडले जाते. मग श्याम दिसतो पंख्याच्या दोरीला लटकलेला. मग श्याम दिसतो पंख्याच्या दोरीला लटकलेला. तेव्हा तिरस्काराचा जळजळीत कटाक्ष त्याच्या शेवटच्या नजरेत दाटत असतो. अपेक्षांचे ओझे वरचेवर वाढले जाते, मिळालेले यशही अपयशाच्या यादीत पडले जाते. मग श्याम दिसतो पंख्याच्या दोरीला लटकलेला, तेव्हा तिरस्काराचा जळजळीत कटाक्ष त्याच्या शेवटच्या नजरेत दाटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. भावना प्रधान श्याम स्वतःला संपवून घेतो. भावना प्रधान श्याम स्वतःला संपवून घेतो. उद्योगी श्याम मात्र नको त्या उद्योगात स्वतःला जुंपवून घेतो. उद्योगी श्याम मात्र नको त्या उद्योगात स्वतःला जुंपवून घेतो. असा श्याम मग दिसतो शहराच्या कोपऱ्या कोपऱ्यावर. असा श्याम मग दिसतो शहराच्या कोपऱ्या कोपऱ्यावर, मोक्याच्या जाग्याच्या टपऱ्या टपऱ्यावर, आयुष्याबरोबरच लिकी बाळीवर झुरताना.
असा श्याम मग दिसतो शहराच्या कोपऱ्या कोपऱ्यावर, मोक्याच्या जागच्या टपऱ्या टपऱ्यावर, आयुष्याबरोबरच लिकी बाळीवर झुरताना, ब्लॅकचे धंदे करताना, एकतर्फी प्रेम करता करता पोरींना जिवे मारताना. आयुष्याबरोबरच लिकी बाळीवर झुरताना, ब्लॅकचे धंदे करताना, एकतर्फी प्रेम करता करता पोरींना जिवे मारताना श्याम म्हणतो मेरे दिल के तुकडे हजार हुए. श्याम म्हणतो मेरे दिल के तुकडे हजार हुए. माझा जीव मात्र तीळ तीळ तुटत असतो. माझा जीव मात्र तीळ तीळ तुटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. वेड्या वाकड्या उड्या मारणारे, कपडे काढून अभिनय करणारे. वेड्या वाकड्या उड्या मारणारे, कपडे काढून अभिनय करणारे, रंगणारे, झिंगणारे आणि पंगणारे. वेड्या वाकड्या उड्या मारणारे, कपडे काढून अभिनय करणारे, रंगणारे, झिंगणारे आणि पंगणारे तुमच्या श्यामचे आयडॉल आहेत. रंगणारे, झिंगणारे आणि पंगणारे तुमच्या श्यामचे आयडॉल आहेत. एस एम एस चे फेस अन मिस कॉल वर मिस कॉल आहेत. एस एम एस चे फेस अन मिस कॉल वर मिस कॉल आहेत. आजकाल तुमच्या श्यामचे अजबच थॉटिंग असते. आजकाल तुमच्या श्यामचे अजबच थॉटिंग असते असते. इंटरनेट कॅफेमधून चॅटिंगवर चॅटिंग असते. इंटरनेट कॅफेमधून चॅटिंगवर चॅटिंग असते. जुन्या व्यसनांसोबत नवे व्यसन जडले आहे. जुन्या व्यसनांसोबत नवे व्यसन जडले आहे. तुमचा श्याम ग्लोबल झालाय त्यामुळेच हे घडले आहे. तुमचा श्याम ग्लोबल झालाय त्यामुळेच हे घडले आहे. रात्रंदिवस नेट लावून तो सतत चाटत असतो. रात्रंदिवस नेट लावून तो सतत चाटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो.
विश्वास शोभुनी राहो, बलसागर भारत होवो, विश्वास शोभुनी.
श्यामच्या जीवावरच भारत महासत्ता होण्याचे स्वप्न पाहतो आहे. श्यामच्या जीवावरच भारत महासत्ता होण्याचे स्वप्न पाहतो आहे. श्याम वयाने नव्हे मनाने म्हातारा होतो आहे. श्याम वयाने नव्हे मनाने म्हातारा होतो आहे. तरीही मी खात्रीनं सांगतो, श्याम मध्ये दर्जा आहे.
श्याम मध्ये दर्जा आहे, श्याम मध्ये ऊर्जा आहे. श्याम भित्री भागूबाई नाही, श्याम म्हणजे सर्जा आहे, श्याम म्हणजे सर्जा आहे. तरीही मी खात्रीनं सांगतो, श्याम मध्ये दर्जा आहे, श्याम मध्ये ऊर्जा आहे. श्याम भित्री बागू नाही, श्याम म्हणजे सर्जा आहे, श्याम म्हणजे सर्जा आहे. रोज मुद्दाम वाढवला जातो तो जनरेशन गॅप आहे. रोज मुद्दाम वाढवला जातो तो जनरेशन गॅप आहे. श्यामची नवी भाषा समजत नाही, जणू हे श्यामचे पाप आहे. श्यामची नवी भाषा समजत नाही, जणू हे श्यामचे पाप आहे. श्यामची मम्मी श्यामचा बाप आपलेच पुढे रेटत असतो. श्यामची मम्मी श्यामचा बाप आपलेच पुढे रेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. श्याम हळवा आहे, श्याम स्वप्नाळू आहे. श्याम हळवा आहे, श्याम स्वप्नाळू आहे. श्याम संवेदनशील आहे, श्याम कष्टाळू आहे. श्याम हळवा आहे, श्याम स्वप्नाळू आहे, श्याम संवेदनशील आहे, श्याम कष्टाळू आहे. श्याम मध्ये धग आहे, श्याम सुद्धा तेवू शकतो. श्याम मध्ये धग आहे, श्याम सुद्धा तेवू शकतो. जेव्हा अवतीभोवतीचा समाज श्यामवरती विश्वास ठेवू शकतो. श्याम मध्ये धग आहे, श्याम सुद्धा तेवू शकतो. श्याम मध्ये धग आहे, श्याम सुद्धा तेवू शकतो. जेव्हा अवतीभोवतीचा समाज श्यामवर विश्वास ठेवू शकतो, श्यामवर विश्वास ठेवू शकतो. श्याम जिप्सी होऊन सर्वत्र भटकत असतो. श्याम जिप्सी होऊन सर्वत्र भटकत असतो. ओळखलत का मला म्हणीत याला त्याला हटकत असतो. ओळखलत का मला म्हणीत याला त्याला हटकत असतो. तुमच्या श्यामची ना ओळख ना पाळख आहे. तुमच्या श्यामची ना ओळख ना पाळख आहे. श्यामच्या नाही आमच्याच नजरेत काळोख आहे. श्यामच्या नाही आमच्याच नजरेत काळोख आहे. सगळ्या चुका आमच्याच तरी श्यामच अपराधी वाटत असतो. सगळ्या चुका आमच्याच तरी श्यामच अपराधी वाटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. श्यामला आशा आहे आपली ओळख पटली जाईल. श्यामला आशा आहे आपली ओळख पटली जाईल. आपली नोट अस्सल आहे, कधी ना कधी वटली जाईल, कधी ना कधी वटली जाईल. श्यामला आशा आहे आपली ओळख पटली जाईल. श्यामला आशा आहे आपली ओळख पटली जाईल. आपली नोट अस्सल आहे, कधी ना कधी वटली जाईल. मी श्यामवर विश्वास ठेवताच श्याम नव्या युगाच्या भाषा बोलू लागतो.
मी श्यामवर विश्वास ठेवताच श्याम नव्या युगाच्या भाषा बोलू लागतो. जगाला प्रेम अर्पावे म्हणीत नव्या युगाची वाट चालू लागतो. जगाला प्रेम अर्पावे म्हणीत नव्या युगाची वाट चालू लागतो. आपल्याला समजून घेत आहेत, आपल्याला उमजून घेत आहेत, आपल्याला समजून घेत आहेत, आपल्याला उमजून घेत आहेत. त्याचे ऐकून घेतले की श्यामला माझाही मुद्दा पटत असतो. त्याचे ऐकून घेतले की श्यामला माझाही मुद्दा पटत असतो. श्यामच्या डोक्यामध्ये तेव्हा श्यामच्या डोक्यामध्ये तेव्हा नव्या युगाचा नवा सूर्याचा संधी प्रकाश दाटत असतो. श्यामच्या डोक्यामध्ये तेव्हा नव्या युगाचा नव्या सूर्याचा संधी प्रकाश दाटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो. गुरुजी तुमचा श्याम हल्ली मला रोज भेटत असतो.
बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी.
रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे.